श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल शीतल्स कॉर्नरमध्ये. आज होती तिसरी माळ. आजचा रंग होता रॉयल ब्ल्यू. आजचं देवीचं स्वरूप होतं चंद्रघंटा माता आणि आजचा नैवेद्य होता दुधाचा. आज दूध किंवा दुधापासून बनवणाऱ्या कुठल्याही पदार्थाचा नैवेद्य तुम्ही देवीला दाखवू शकता. सकाळी सकाळीच काल देवीला साडी नेसवली होती, मग ते सगळं आणायलाही जायचं होतं, प्लस सकाळी साडी नेसवायलाही थोडी हेल्प करायची होती, म्हणून मग खाली गेलो. आणि अर्थात मम्मा उठली की अर्चूही उठतो, मग त्याचंही आवरलं आणि त्यालाही खाली घेऊन गेले. आणि तिथेच एक स्पीड ब्रेक ब्रेकर आहे, त्याच्यावर असं छान त्याचं खेळणं सुरू होतं आणि त्या त्याला बघत बघतच इकडेही सगळी तयारी करत होते. देवीचाही छान साजशृंगार करून झाला होता. देवीचं रूप फार उठून दिसत होतं, खूप छान खुलून आलं होतं. I guess ही कडियाल कडियल पैठणी आहे आणि छान साडी होती, सॉफ्ट होती, त्यामुळे पटकन नेसवली गेली. त्यानंतर घरी आलो आणि घरातल्या देवीचीही आरती करायला घेतली. आणि आमचा हा छोटा पुजारी लगेचच तयार असतो आरती म्हटलं की, आणि वाट बघत असतो की कधी सकाळची संध्याकाळची आरती घ्यायची आहे. इन केस जर कधी कामाच्या गडबडीत मी विसरून गेले आरती घ्यायला, तर तो मला आठवण करून देतो की मम्मा बप्पा राहिला आहे, बप्पा राहिला आहे, म्हणजे थोडक्यात आरती करायची राहिली आहे आणि आरती करायची आहे. सो अर्चूमुळे तरी अगदी होतेच सकाळ संध्याकाळ आरती करणं. मग छान घरातली आरती करून घेतली, देवीला दुधाचा नैवेद्य दाखवला. खरं तर मी खीर करणार होते, पण अगेन सकाळी अर्चेचे बाबा नसतात, मग म्हटलं संध्याकाळी खिरेचा नैवेद्य करावा आणि आत्ता फक्त मी दुधाचाच नैवेद्य दाखवून घेतला होता. तर इथे अशी पद्धत आहे की इथे दररोज एका विंगसाठी नंबर दिला जातो आणि त्या विंगमधल्या एका महिलेचं नाव काढलं जातं. त्या महिलेला त्या दिवशी देवीची साडी आणायची असते, देवीसाठी ज्वेलरी आणायची असते आणि देवीचा पूर्ण साजशृंगार करायचा असतो. तर आणि दुसऱ्या दिवशी तीच साडी त्या ती स्त्री ती साडी स्वतः घेऊन जाऊ शकते. ती ज्वेलरीही सगळी ती स्वतःच घेते. म्हणजे इथे साड्यांचा लिलाव वगैरे असं काही होत नाही. जी साडी जी स्त्री नेसवते तिलाच ती परत मिळते. त्यामुळे एक देवीचा आशीर्वादही मिळतो आणि देवीला नेसवलेली साडी पुन्हा आपल्याला मिळणं हे खरंच एक भाग्याची गोष्ट आहे. आणि खरं तर मला ही फार सुंदर अशी साडी मिळाली होती. ख खूप साऱ्या टाचण्या लावून ठेवल्या होत्या खरं तर मी साडीला, कारण खूप साऱ्या निऱ्या काढाव्या लागतात या पद्धतीच्या साडीला. खरं तर म्हणूनच मी सगळ्यात अगोदर अर्चितला खेळण्यामध्ये गुंतवलं, कारण त्याने जर मध्ये लुडबुड केली असती तर मला हे काम करताच आलं नसतं. त्याला उगीच ती टाचणी एखादी टोचली असती. टाचणी म्हणजे ज्या मोठ्या टाचण्या असतात ज्या आपण शिलाई कामासाठी वापरतो अशा त्या होत्या. मला खरं तर त्याचं नक्की नाव नाही आठवत आहे, पण सगळ्या त्या लावल्या होत्या, मग त्या सगळ्या अगोदर काढून घेतल्या, अनफोल्ड केली साडी. आणि तुम्ही बघू शकता फार सुंदर साडी होती. मस्त संपूर्ण साडीला बुट्ट्या होत्या आणि याची जी जर आहे ती ऑलमोस्ट बनारसी साडीला जशी जर असते तशी एक वेगळी शाईन होती या जरीला. काठही फार सुंदर होते, वेगळे आणि युनिक काठ होते, गोल अशी डिझाईन होती काठांवरती, फार सुंदर साडी होती. त्यानंतर मग ज्वेलरीही काढून घेतली.
आणि आता मी दाखवते मी देवीसाठीचे दागिने घेतले होते ते दागिने. सगळ्यात पहिली ही होती ठुशी, खूप छान दिसत होती ही ठुशीसुद्धा देवीला घातल्यावर. दुसरा दागिना होता ही दुसरी ठुशी, छान अशी मोत्यांची डिझाईन आहे तिला खाली आणि वर ठुशीचा आकार आहे. तर ही ठुशी मी खरं तर माझी भाची शिवन्या हिच्यासाठी आवर्जून घेतली आणि आवर्जून ही काल मी देवीला घातली होती आणि ही मी तिला गिफ्ट करणार आहे की तिलाही देवीचा छान गोड गोड आशीर्वाद मिळावा म्हणून मी आवर्जून शिवण्यासाठी पण एक वेगळी ठुशी घेऊन आले. आणि दोन ठुशी मी काल देवीला घातल्या होत्या. काल देवीच्या फोटोमध्ये तुमच्या लक्षात आलं असेल, दोन ठुशा मी घातल्या होत्या आणि ही मी स्पेशली शिवण्यासाठी आणली आहे, तिला मी ही गिफ्ट करणार आहे. त्यानंतर होतं हे पाच वाट्यांचं मंगळसूत्र. हे पण खूप छान होतं मंगळसूत्र, छान दिसत होतं देवी. तर होता हा लक्ष्मीहार. खरं तर लक्ष्मीहार मला ह्यापेक्षाही थोडा मोठा घ्यायचा होता पण मला मिळाला नाही. मला सगळ्यात मोठी साईज ही मिळाली त्या शॉपमध्ये, त्यामुळे मग मी ही घेतली, पण हाही छान दिसत होता. त्यानंतर हा असा एक मल्टी कलरचा हार घेतला होता. त्यानंतर होती ही एक माळी बोरमाळ, फार सुंदर आहे ही सुद्धा आणि पाठीमागे अशी चेन आहे तिला, त्यामुळे मस्त आहे, मजबूत आहे. त्यानंतर होता हा मल्टीलेयर हार,
हा हार मी ज्वेलरीचं सामान आणून स्वतः बनवला होता.
फार सुंदर दिसत होता हा हार सुद्धा देवीला आणि याला खूप छान असे वरती दोन ब्रोच आहेत. त्यानंतर होता हा बाईपण भारी देवा स्पेशल हार. बाईपण भारी देवा जो मराठी मूवी आला होता त्यामध्ये हा फार प्रसिद्ध झाला होता हार. या हाराला काय म्हणतात त्याचं नाव नाही मला माहिती, पण या हारामुळे फार छान शोभा आली होती देवीच्या मूर्तीला, कारण साडी लाल रंगाची होती आणि खरं तर माझ्याकडे यातला मरून कलर ऑलरेडी होता, पण लाल रंगावर मरून कलर चांगला दिसला नसता, म्हणून मग मी आवर्जून यातलाच हा हिरवा एक कलर आणला, जेणेकरून तो उठूनही दिसेल आणि याने एक भरल्यासारखी वाटेल मूर्ती, छान लूक येईल. आणि खरंच या हाराने खूप सुंदर लूक आला होता. बऱ्याच जणांनी स्पेशली या हारासाठी मला कॉम्प्लिमेंट दिल्या की हार फार सुंदर आहे आणि खूप सुंदर होता. याच्यावर असं लक्ष्मीचे हे आहेत मुखवटे किंवा काय म्हणू आपण याला, स्टॅच्यूज आहेत लक्ष्मीचे आणि फार सुंदर हार आहे. आणि असंच सेम याला इयरिंग्जही आहेत खाली डुलवाले असे.
त्यानंतर ही होती नथ साडी पिन. ही साडी पिन आहे, नथ नाही, साडी पिन होती ही. नंतर हे होते कानातले जे मी देवीला घातले होते, तुम्ही बघितले असतील कालच्या व्हिडिओमध्ये. जो पदर असा घेतला होता त्या पदराला मी असे होल करून पदरामध्ये घातले होते. हे फार सुंदर दिसत होते हे सुद्धा. आणि लास्ट बट not least हे असं छानसं चंद्रकोरीचं मंगळसूत्र. आणि हे मंगळसूत्र मी स्वतः बनवलं होतं. हे असे स्टोन मणी मिळतात क्रिस्टलचे, सो ते मणी, कारण मला हे असंच हवं होतं वाटीचंच, ह्याच वाटीचं चंद्रकोरीचं, आणि मला हे असं मिळत नव्हतं, त्यामुळे मग मी हे स्वतः असं सगळं सामान आणून हे बनवलं आहे. सो हे पण खूप छान दिसत होतं देवीला. सो असे हे सगळे दागिने तुम्हाला कसे वाटले मला नक्की सांगा. आणि काल मी जो देवीचा लुक केला होता तोही तुम्हाला कसा वाटला तोही नक्की सांगा. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकनही प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येतील व एकही व्हिडिओ मिस होणार नाही. Thanks for watching my videos. Stay tuned.
आणि जसं मी मगाशी म्हटलं की आज देवीचं रूप हे चंद्रघंटा मातेचं होतं आणि आजचा नैवेद्य हा दुधाचा होता, त्यामुळे मग सकाळी मी दुधाचा नैवेद्य दाखवला होता. आता संध्याकाळी म्हटलं मग दुधाची खीर करून घ्यावी. तर ही मी शेवयांची खीर केली होती. तुपामध्ये क्रश केलेले ड्रायफ्रूट्स भाजून घेतले आणि त्यानंतर त्यामध्ये या खिरीच्या शेवया टाकल्या, त्या थोड्याशा भाजून घेतल्या आणि मग त्यामध्ये दूध ओतलं, चवीपुरती साखर, वेलची पूड आणि छान खीर उकळून घेतली. खरं तर या शेवयासुद्धा दोन प्रकारच्या मिळतात, एक रोस्टेड आणि एक नॉन रोस्टेड. नॉन रोस्टेड असतात त्या व्हाईट असतात आणि रोस्टेड शेवया या थोड्याशा अशा तांबूस कलरच्या असतात. आणि मी खिरीसाठी नेहमी या तांबूस रंगाच्याच शेवया प्रेफर करते. त्याची खीर जास्त छान आणि चांगली मला तरी छान वाटते, फार घट्ट होत नाही खीर नं थंड झाल्यावरसुद्धा. त्यानंतर मग गरब्यासाठी रेडी झालो आणि गरब्यासाठी खाली गेले. खरं तर मला गरबा येत नाही, रादर मला डान्सच येत नाही. खूप गोष्टी शिकले, जसं काही शिवणकाम असेल, विणकाम असेल, स्वयंपाक असेल, आणि हे सगळं करूनही नेहमी कॉलेजमध्ये फर्स्ट असायचे, युनिव्हर्सिटी टॉपर असायचे. पण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये माहीत नाही, पण डान्स नेहमी राहून गेला शिकायचा. पण आता आवर्जून संधी मिळते तर जाते, शिकण्याचा प्रयत्न करते. कारण खरं तर आम्ही सुरुवातीला म्हणजे माझ्या वडिलांचा बंगला आहे, सो आम्ही सोसायटीमध्ये, सोसायटी म्हणण्यापेक्षा कॉलनीमध्ये राहतो. तर कॉलनीमध्ये फारसे मग असे उत्सव होत नाहीत, कारण प्रत्येकाचं आपापलं घर आणि मग एवढं होत नाही हे. त्यामुळे कधी डान्सची अशी वेळच नाही आली आणि कधी केलाही नाही. पण आता थोडा थोडा शिकायचा प्रयत्न करते आणि थोडं थोडं जमायलाही लागलं आहे. चला तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thanks for watching my video. Stay tuned.